श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चैत्र पौर्णिमा, तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी कुलदेवीची कोणती प्रभावी सेवा करायची आहे, त्याच्यानंतर 21 लवंगांचा आपल्याला कोणता प्रभावी उपाय करायचा आहे, त्याच्यानंतर आपण कुलाचार कसा करायचा, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. चैत्र पौर्णिमा ही 12 एप्रिल रोजी आहे आणि ह्याच दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील आहे. तर आपण कसं असतं की शारदीय नवरात्र सोडलं ना की त्याच्यानंतर आपण काय आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही, पण असं करायचं नाही. आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे, कारण की ती आपली कुळाचं रक्षण करणारी देवी असते, तर त्याच्यामुळे आपण तिची सेवा ही करायचीच आहे. आता ठीक आहे, तुम्हाला चैत्र नवरात्रामध्ये देखील आपल्या कुलदेवीची सेवा करायला जमलं नाही तर किमान तुम्ही चैत्र पौर्णिमेला सेवा करायचं चुकवायचं नाही. तर आता आपण बघूया की सेवा काय करायच्या. तर आई भगवतीची सगळ्यात प्रभावी सेवा, सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे काय की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण. तर आपल्याला या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता हे पारायण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कुंकुमार्चन करायचं. तर कुंकुमार्चन करताना तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल किंवा देवीचा फोटो असेल तर याच्यावर आपण कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन म्हणजे काय की देवीला कुंकवाने अभिषेक घालणं, तर याला आपण कुंकुमार्चन म्हणतो. तर आता तुम्ही काय करायचं की तुम्हाला जो मंत्र येत असेल म्हणजे नवार्णव मंत्र, त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कमलात्मक मंत्र, तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा. म्हणजे कसं की आता नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः. तर जेव्हा आपण नमो नमः म्हणतो तर तेव्हा आपण देवीला काय करायचं, कुंकू अर्पण करायचं. आता हे कुंकू अर्पण करताना आपण देवीच्या चरणांपासून सुरुवात करायची, मग डोक्याकडे घ्यायचं. आणि हे कुंकू अर्पण करताना आपण या दोन बोटांनी देखील कुंकू अर्पण करू शकतो किंवा 5 बोटांनी देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की आता खूप जणांचं म्हणणं काय असतं की आता एवढं हे कुंकू साचलेलं असतं, मग याचं काय करायचं? तर तुम्ही हे कुंकू डबल म्हणजे डबल डबल देखील वापरू शकता. म्हणजे तुम्ही आता ह्या सेवेसाठी कुंकुमार्चनला जे कुंकू वापरलंय ना, तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन कराल ना तर हेच कुंकू तुम्ही डबल वापरायचं आहे. आणि हे कुंकू खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आपण ज्या कुंकवावर सेवा करतो, म्हणजे आपण आपल्या आई भगवतीला हे कुंकू अर्पण करतो, तर त्या कुंकवामध्ये खूप ताकद असते. तर त्याच्यामुळे हे कुंकू आपण बाहेर द्यायचं नाही की कुणालाही आपण म्हणतो ना की प्रसाद म्हणून आपण हे कुंकू दिलं, असं करायचं नाही. आपण आपल्या घरातच हे कुंकू वापरायचं. की तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला जाणार असेल तर तुम्ही हे तर तुम्ही हे कुंकू लावून जायचं. किंवा आता दररोज देखील तुम्ही आपण बायकांनी किंवा पुरुषांनाही चालत असेल तर आपण दररोज आपल्या कपाळाला हे कुंकू लावलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आता आमच्या घरात जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं ना, तर आम्ही घरातले सगळे मेंबर्स हे कुंकू लावतो. तर आता ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करायची आहे. ही भगवान विष्णूंची सेवा आपल्याला चुकवायची नाही. आपण दर महिन्याला ज्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करतो तर त्याच प्रकारे आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. आता ठीक आहे की सेवा खूप आहे एका दिवसामध्ये, तर आपण एक दिवस थोडंसं लवकर उठून थोडासा प्रयत्न करून आपण सेवा ह्या करायलाच पाहिजे. आता दुसरी गोष्ट की जसं आपण कुंकुमार्चन करतो ना, तर तसंच आपल्याला लवंगांचं अर्चन करायचं आहे. कारण की लवंगा ह्या आई भगवतीला खूप प्रिय आहेत. तर पण आपण जेव्हा 21 लवंगा ह्या आई भगवतीला अर्पण करणार आहोत तर त्या लवंगा ह्या फुलांसकट असल्या पाहिजे. त्या तुटलेल्या म्हणजे अशा तुटलेल्या किंवा खंडित झालेल्या लवंगा आपण घ्यायच्या नाही. तर आता आपण काय करायचं की कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्र म्हणत एक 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 लवंग ही आपण मूर्तीवर अर्पण करायची आहे. मूर्तीवर म्हणा किंवा फोटोसमोर म्हणा, तर आपण ही लवंग अर्पण करायची आहे. आता त्याच्यानंतर आता ह्या लवंगांचं करायचं काय? आता तुम्ही ह्या लवंगा म्हणजे गोड वस्तूंमध्ये वापरू शकता, म्हणजे तुम्ही समजा चहामध्ये ह्या लवंगा वापरू शकता किंवा तुम्ही तशा देखील ह्या लवंगा खाऊ शकता. फक्त आपल्याला तिखट भाजीमध्ये ह्या लवंगा काय वापरायच्या नाही. तर आता त्याच्यानंतर आता जर समजा तुम्हाला वेळेअभावी जर दुर्गा सप्तशती पाठ करायला जमलं नाही तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे 11 वेळेस म्हणायचं आहे. कारण की हे स्तोत्र म्हटल्याने तुम्हाला पूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचल्याचं फळ मिळतं असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आता खूप जणांकडे चैत्र पौर्णिमेला आरत्या होतात, तर तो त्यांचा कुलाचार असतो. तर ज्यांच्याकडे आरत्या होतात पूर्णाच्या, म्हणजे तुमच्या ज्या प्रकारच्या आरत्या असेल तर तुम्ही त्या आरत्या देखील काय तुम्ही समजा सकाळी करत असेल, संध्याकाळी करत असेल तर त्याच्यानुसार आपण आपल्या आई भगवतीचा कुलाचार हा करायचा आहे. तुम्ही चैत्र पौर्णिमेला देवीची ओटी देखील भरू शकता. तर अशा प्रकारे आई भगवतीची सेवा आपण करायची आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.